आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुका, नांदुराचे हे नगर परिषद आणि नगर परिषदचे हे कार्य आपल्याला समोर दिसत आहे. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे हा खड्डा स्वागत करीत आहे की या, माझ्यात पडा आणि आनंद घ्या, नगर परिषदेमार्फत आपले हार्दिक स्वागत करण्यात येत आहे, असं या खड्ड्याचे चिन्ह आपल्याला दिसतच आहे समोर. हा जो चौफुल्ली आहे, हा रस्ता चार दिशेला जातो. इकडे दवाखान्याकडे जातो, बाजारात जातो, त्याच्यानंतर गैबीनगरमध्ये जाणारा रस्ता आहे. आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी गोरगरिबांसाठी जो हा हॉस्पिटल आहे, सरकारी शासकीय दवाखाना, या ठिकाणी येणारे गरीबच असतात. श्रीमंत तर सरकारी दवाखान्यात येत नाही. गरिबांनी अजून हातपाय तोडून गरीब व्हावे आणि पोलीस स्टेशनमध्ये येताना भांडण करून येण्याची काही आवश्यकता नाही. खड्ड्यात पडा, हातपाय मोडा, एक दुसऱ्याचे भांडा आणि इथंच तक्रार करा, असं सुद्धा होऊ शकते, कारण हे खड्डे असं दर्शवित आहे. परंतु आपण वेळोवेळी मुख्याधिकारी यांना दोष दिल्यापेक्षा आणि त्यांना एकाच व्यक्तीला टार्गेट केल्यापेक्षा हे नगरसेवक काय करीत आहेत याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह येते. नगराध्यक्ष गावात फेरफटका कधी मारतो की नाही, गावाची दशा बघतो की नाही, हे पण बघायला पाहिजे. नागरिकांना ह्या छोट्या छोट्या गोष्टी समजायला हव्या. तर बघत रहा Lekhani Shastra news. Nandura शहर प्रतिनिधी राजेश शेख यांच्यासोबत जय हिंद.